हॅलो, नमस्ते. इयत्ता दहावी मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बाळांनो, अंकगणिती श्रेणी केव्हा नसते हे पाहणं गरजेचं आहे, कारण हे सुद्धा बेसिक आहे ना. अंकगणित श्रेणी कधी आहे आणि कधी नाही, हे आहे की नाही असं विचारलं तर एक मार्क सहज मिळून जातो. चला तर मग अंकगणिती श्रेणी केव्हा नाही हे आपण पाहून घेऊ. बघा, अंक एक क्रमिका घेऊ. ही एक क्रमिका घेतली. ही आता अंकगणिती श्रेणी आहे की नाही कसं ठरवायचं? ही T1 ची किंमत 3, T2 ची किंमत 6, T4 9, sorry T1 3, T2 6, T3 9 आणि T4 13, 13. बघा, आता आपण सूत्र कोणतं वापरतो? डिफरन्स, त्यातला फरक समान आहे की नाही हे ठरवण्यासाठी सूत्र कोणतं आहे आपला? Tn+1 वजा Tn. या सूत्राचा वापर करून आपण त्यातला फरक शोधतो, होय की नाही? मग चला तर बघूया. Difference T2 minus T1. T2 किती आहे? 6. 6 वजा 3 किती येणार? 3. त्यानंतर T3 minus T2, कारण पाठीमागच्यातून पुढची संख्या वजा करायची असते, किती येणार? 3. आणि T4 minus T3 किती आहे? 13. किती येईल फरक? 4. आहे का डिफरन्स सेम? डिफरन्स सेम येतो का? फरक सारखा येतो का? नाही. इथं किती आलेले आहेत? इथं किती असायला पाहिजे होते? 12. इथं एकनी वाढलेला आहे. याचा अर्थ ह्या तिन्ही आलेल्या संख्या म्हणजे त्यातील डिफरन्स समान नाही. याला स्थिरपद मराठीमध्ये म्हटलं जातं. स्थिरपद समान नाही म्हणून ही अंकगणिती श्रेणी नाही. अंकगणिती श्रेणी नाही. आहे ना सोपं बाळांनो? अगदी लक्षात ठेवा, अभ्यास करा, लाईक करा, शेअर करा, मामी क्लासला सबस्क्राईब करा. Thank you बाळांनो.